नमस्कार, मी SP Bankar YouTube channel आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपणासाठी कालच्या जे गाऊन दाखवलेला अभंग होता, ध्यानाचा अभंग सुंदर ते ध्यान, त्याचं नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप सुंदर अशी चाल आहे आणि आपणास ती आवडेल अशी अपेक्षा करतो. तर चला आता आपण पाहूया नोटेशन. तर काळी 4 वरती नोटेशन दिलेलं आहे. ग ध नि ग ग ध नि. चला तर आता बघा, सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा नि ध प. या सप्तकामध्ये बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. ग ग रे सा सा रे ग ग रे रे सा नि नि सा रे सा नि ध ध ध नि रे सा नि ध प ग रे सा नि सा सा. नाही समजणार तर फोडून सांगतो शब्दशः नोटेशन. सुंदर सुंदर ते ध्यान, सात मध्ये घ्यायचं. सुंदर ते ध्यान ग ग रे सा सा रे ग ग ग ग रे सा सा रे ग ग, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, रे रे सा नि नि सा रे सा नि ध रे रे सा नि नि सा रे सा नि ध. सुंदर ते ध्यान ध ध नि रे सा नि ध, सुंदर ते ध्यान ध ध नि रे सा नि ध सुंदर ते ध्यान उभे विटेवरी प ग रे सा नि सा सा उभे विटेवरी प ग रे सा नि सा सा. सुंदर नोटेशन आहे, सोपं आहे, चाल सुंदर आहे. तर एका चरणाला जी चाल दिली ती तुम्ही शेवटपर्यंत प्रत्येक चरणाला वापरा, काही बदल नाहीये. पुन्हा एकदा मी सांगतो, नीट बघा. सुंदर ते ध्यान ग ग रे सा सा रे ग ग उभे विटेवरी रे रे सा नि नि सा रे सा नि ध. सुंदर ते ध्यान ध ध नि रे सा नि ध. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी पग पग रे सा नि सा सा उभे विटेवरी पग रे सा नि सा सा. करकटेवरी ठेवोनिया करकटेवरी ठेवोनिया. मी स्लो मध्ये सांगतोय, वाजवून दाखवलेला काल आहेच, पण आता मी तुम्हाला स्लो मध्ये दाखवतोय. त्याच्यामुळे असं समजू नका तुम्ही की काहीतरी विक्षिप्त होते असं, तसं काही नाहीये. करकटेवरी ठेवोनिया प प मग प प मग रे म म प मग. ठेवणीच्या नंतर थोडा आलाप दिलेला आहे, थोडासा लांबवण्यात आलेला आहे. पुन्हा बघा. करकटेवरी प प मग प प ठेवोनिया मग रे म म ठेवोनिया मग रे म म. आणि उतरणीसाठी घ्यायचंय पुन्हा. प मग ठेवोनिया, गोडवा येतो त्याच्यात.
आ प म ग आ करकटेवरी ठेवोनिया ग ग म प म ग रे ग म ग रे सा करकटेवरी ठेवोनिया ग ग म प म ग रे ग म ग रे सा करकटेवरी ग ग म प म ग रे करकटेवरी ग ग म प म ग रे ठेवूनिया ग म ग रे सा ग म ग रे सा. झालंय उत्तराधार चुकन. आणि एवढंच तुम्हाला नोटेशन ध्यानात ठेवायचं प्रत्येक चरणासाठी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया. तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. सुंदर आहे ते ध्यानासारखं घ्यायचं आहे. तुळशी हार गळा ग ग रे सा सा रे ग ग, तुळशी हार गळा ग ग रे सा सा रे ग ग कासे पीतांबर. रे रे सा नी नी सा रे सा नी ध, रे रे सा नी नी सा रे सा नी ध कासे पीतांबर. किती सोपं आहे बघा. कासे पीतांबर तुळशी हार तुळशी हार the the नी रे तुळशी हार the the नी रे तुळशी हार तुळशी हार गळा गळा सा नी ध, तुळशी हार गळा ग ध नी रे सा नी ध तुळशी हार गळा कासे पितांबर प ग रे सा नी सा सा आवडे निरंतर प प म ग प प आवडे निरंतर प प म ग प प हेची ध्यान म ग रे म म प म ग हेची ध्यान म ग रे म म प म ग आवडे निरंतर ग ग म प म ग रे हेची ध्यान ग म ग रे सा ग म ग रे सा आवडे आवडे निरंतर हेची ध्यान तुळशी हार गळा कासे पितांबर तुळशी हार गळा कासे पितांबर. सेम पुढच्या चरणाला तसंच घ्यायचं. मकर कुंडले सुंदर ते ध्यानासारखंच घ्यायचं. मकर कुंडले तपती श्रवणी मकर कुंडले तपती श्रवणी मकर कुंडले तपती श्रवणी मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित तुळशी हार गळा कासे पितांबर तुळशी हार गळा कासे पितांबर तुका म्हणे माझे हेची सर्व सुख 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 तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय हरी. मित्रांनो, कोणी नवीन असतील माझ्या चॅनलवरती तर विनंती आहे की आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.